नमस्कार मित्रांनो, turning points day to day या चालू घडामोडी सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. पाच सप्टेंबरच्या करंट अफेअर्सचे आपण प्रश्न पाहणार आहोत. पक्षारबंद पक्षांतरबंदी कायदा अपात्र कायद्याअंतर्गत अपात्र ठरलेल्या आमदारांना पेन्शन न देण्याचा निर्णय कोणत्या राज्य सरकारने घेतला आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने घेतलेला आहे. बारा जिल्ह्यातून जाणारा कोणता महामार्ग रद्द करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात निर्णय होत आहे किंवा घेण्यात आलेला आहे? शक्तिपीठ महामार्ग. तर बारा जिल्हे कोणकोणते होते ते बघा. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. शक्तिपीठ का होतं? या रस्त्यावर ना खूप मंदिरं होते आणि तिथं ना देवीचं जे आहे माहूर असो मा म्हणजे जवळपास होते बरं का त्यांच्या माहूर, पुढे कोल्हापूरचं जे मंदिर आहे देवीचं ते ह्या रस्त्यात आहे, म्हणून त्याला शक्तिपीठ असं नाव दिलेलं होतं. पुढे अनुसूचित नसलेल्या जातींना अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र किंवा लाभ इतर राज्यांनी कशा पद्धतीने मिळवून दिले याचा अभ्यास करण्यासाठी तत्कालीन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती? आयुक्त जे होते ना तत्कालीन आयुक्त मुंबई महानगरपालिकेचे सुधाकर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ते स्थापन केलेलं होतं. त्यानंतर महाकृती संकेतस्थळ हे कोणामार्फत विकसित करण्यात आलेले? महारेरा. महारेरा हे बांधकाम क्षेत्राशी संबंधित आहे, हे तुमच्या लक्षात असू द्या. महाराष्ट्राच्या सचिन खिलारी यांनी गोळाफेक एफ फोर्टी सिक्स स्पर्धेत पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत कोणते पदक जिंकले? रौप्य पदक. सचिन खिलारी हा कोणत्या जिल्ह्याचा प्रश्न असा प्रश्न येऊ शकतो, ते तुम्ही लक्षात ठेवा, येणाऱ्या पुढच्या प्रश्नामध्ये ते कव्हर होऊन जाईल. पुढे केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्डाने आयकरविषयक विवादावर लवकर लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी कोणती योजना तीस ऑगस्टपासून सुरू करण्यात केली आहे किंवा कार्यान्वित केली आहे? ई वाद निवारण, इंग्रजीमध्ये ई डिस्प्यूट रिझोल्युशन असं म्हणतात. पुढे पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत सचिन खिलार यांनी गोळाफेकीत कोणते पदक जिंकले? तर ते कांस्य पदक जिंकलेलं आहे आणि हा जो खेळाडू आहे तो सांगली या जिल्ह्याचा आहे. त्यानंतर पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत अजित सिंग याने पासष्ट पॉईंट बासष्ट मीटर भाला फेकत भालाफेक फेकत कोणते पदक जिंकले? रौप्य पदक. तसंच सुंदर सिंग गुर्जरनं चौसष्ट पॉईंट शहाण्णव मीटर जे भाला फेकला आहे त्यामध्ये त्यानं कोणतं पदक जिंकलेलं आहे? कांस्य पदक. त्यानंतर पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये उंच उडी जी आहे स्पर्धा त्यामध्ये टी सिक्स्टी थ्री प्रकारात शरद कुमार यांनी उंच उडीमध्ये रौप्य पदक जिंकलेलं आहे. नंतर उंच उडी टी सिक्स्टी थ्री या प्रकारात मरियप्पन याने देखील एक पदक जिंकलेलं आहे, ते म्हणजे कांस्य पदक जिंकलेलं आहे. मालवण येथील राजकोट जो किल्ला किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारला होता त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नौदल दिनाच्या दिवशी झालं होतं. तो जो पुतळा उभारला होता तो पडला आहे, त्यामुळे शिवप्रेमी नाराज झालेले आहेत, अख्खा महाराष्ट्र नाराज झालेला आहे. आणि त्या जो पुतळा होता त्याचा शिल्पकार होता जयदीप आपटे, त्याला आता अटक करण्यात आलेली आहे, तो फरार होता काही दिवस झाला.
राजस्थान रॉयल्सचं जे मुख्य प्रशिक्षक आहे त्याचं प्रशिक्षक म्हणून राहुल द्रविड याची निवड झालेली आहे. नौदल दिन केव्हा साजरा केला जातो? तर चार डिसेंबर. कारण गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याच दिवशी पुतळ्याचं जे आहे उद्घाटन झाले होतं, अनावरण झालेलं होतं. मणिपूरचे मुख्यमंत्री कोण आहेत? माणिक शहा. अशा प्रकारे मित्र आपला मित्रांनो आपला चार दिवसाचा जो व्हिडिओ आहे चार मिनिटाचा तो आपण कव्हर केलेला आहे. दहा रुपये वार्षिकी ते सिरीज आपण लॉन्च केलेली आहे टर्निंग पॉईंट्स ॲपवरती, ते तुम्ही जॉईन करा. तुम्हाला त्या ठिकाणी जानेवारी दोन हजार ची तेवीस पास चोवीसपासून ते आजपर्यंत किंवा येणाऱ्या एक वर्षापर्यंत तुम्हाला ज्या जॉईन केल्यानंतर तिथं टेस्ट मिळतील. आणि चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस हे टेलिग्रामला सर्च करा, तिथं तुम्हाला टर्निंग पॉईंटचा लोगो दिसल्यानंतर ते जॉईन करा, तिथं करंट अफेअर्स तुम्हाला मिळतील. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.